हाय हॅलो नमस्कार, मी स्नेहा सगळ्यांचं स्वागत करते आपल्या आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज वार आहे शुक्रवार, सगळ्यांना शुभ शुक्रवार आणि शुभ सकाळ. तर सकाळ सकाळ सुरुवात झालेली आहे आपल्या व्हिडिओला. तर मी सकाळी सहा वाजताच उठले, उठून आंघोळ वगैरे झाली, आवर आवरते मी आता सध्या. तर आज आहे आमच्या इथल्या यात्रेचा मुख्य दिवस. तर मंगळवार आणि शुक्रवार त्र्यंबोली यात्रा असते कोल्हापुरात आषाढ महिन्यात. तर त्यापैकी आज शुक्रवार आणि आज आमच्या इथली एरियामधली यात्रा आहे. तर आता पाणी वगैरे येईल म्हणून मी लवकरच उठून आवरले. तसे तर बघायला गेलं तर रात्रभर झोपच नाही, कारण तसं बघायला गेलं तर आम्हाला सकाळी उठायला लेट होतो, साडेसात आठ वाजता. त्यामुळे रात्रभर झोपच नाही. आणि पाणी जे येतं ते वाजत गाजत सात सात ते साडेसातच्या दरम्यान येतं, पण आज सव्वा सात वाजलेत, अजून तरी काय पाणी वगैरे आलेलं नाही. तर त्याची पूजा वगैरे काय असतं काय नाही ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेन, तर त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू करा म्हणजे तुम्हाला समजेल. तर पुढे मी त्याच्याविषयी थोडंफार माहितीसुद्धा then देईन, तर व्हिडिओ कंटिन्यू करा.
त्र्यंबोली यात्रेची जी काही मला थोडीफार माहिती आहे ती मी तुमच्यापर्यंत पोहोचवते या व्हिडिओच्या माध्यमातून. तर ह्यामागची कथा अशी आहे की आषाढ महिन्यामध्ये जे आपल्या नदीला नवीन पाणी येतं, नवीन पूर येतो, तर त्या पाण्याची पूजा केली जाते. आणि काही ठिकाणी असं आहे की कुमारिका महिला किंवा सुहासिनी महिला पंचगंगा नदी घाटावर जातात आणि कलश घेऊन आणि त्या कलशामध्ये पाणी घेऊन त्या पाण्याची पूजा केली जाते आणि ते कलश डोक्यावरून घेऊन देवीला वाहण्याची प्रथा आहे. तर आमच्या एरियामध्ये असं आहे की ते जे पुढं तुम्ही बघताय सायकलीवरून पुरुष मंडळी पाण्याचे कलश घेऊन आलेले आहेत. तर दरवर्षी असंच असतं, पुरुष मंडळी सायकलीवरून पाण्याचे कलश जे काय आहे ते सजवून घेऊन येतात आणि या पाण्याची वाजत गाजत अशी मिरवणूक काढली जाते प्रत्येक भागातून. आणि प्रत्येकजण या पाण्याची दारामध्ये आल्यानंतर आपापल्या पाणी वगैरे वाहून कापूर अगरबत्ती वगैरे लावून आरती करून त्याची पूजा केली जाते. आणि हेच पाणी पुरुष मंडळी त्र्यंबोली देवीला घेऊन जातात आणि तिथे ते देवीला वाहण्याची जी काही प्रथा आहे ती अनेक वर्षापासून कोल्हापूरमध्ये चालू आहे. तर आजचा शेवटचा शुक्रवारचा दिवस आमचा होता यात्रेचा. तर शुक्रवारी जी होती ती आमच्या एरियामधली यात्रा होती, बऱ्याच ठिकाणची होती, आमचाच एरिया नाही, बऱ्याच ठिकाणी कोल्हापुरात शुक्रवारी शेवट यात्रेचा दिवस होता. त्यामुळे भरपूर पुढे तुम्ही मंदिराचा परिसरसुद्धा बघा, मी दाखवलेला आहे. आम्ही यात्रेमध्ये गेलेलो पण होतो, तर तिथे भरपूर अशी गर्दी होती. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांनी चॅनल आपल्या सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर जरूर एक लाईक करा. कसा वाटतोय ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. तर इथे माझीसुद्धा चालू होती घाई, जे काही पाण्याचे कलश होते ते पूजन वगैरे करायची. तर पुढे भरपूर गल्लीमध्ये सुद्धा गर्दी होती, तर व्हिडिओ कंटिन्यू करा.
सो फ्रेंड्स, आता दुपारचे वाजलेले आहेत बारा. माझा स्वयंपाक वगैरे सगळं झालं, घरातली कामं सगळी टोटली आवरली, कारण सकाळी लवकर उठले होते त्यामुळे पाणी यायच्या आधीच कपडे वगैरे धुवून टाकलेले होते. त्यानंतर पाणी वगैरे आलं, मग ती पूजा वगैरे झाली. तर तुम्ही आता व्हिडिओ बघितलाच असाल. तर अशा पद्धतीची आषाढ महिन्यातली आमची यात्रा असते. कोल्हापूरमधले कोण असेल तर त्यांना माहीत असेल. तर आता स्वयंपाक म्हटलं तर चिकन आणि मटण बनवलेलं आहे, तर ते नंतर तुम्हाला दाखवते. तर आता बसले निवांत, आता आवरले सगळं. तर भाची पण गेले बँकेमध्ये, जरासं काम आहे तिचं म्हणून. तर आता मी बसले रिलॅक्स, तर भेटू नंतर. तर आता आम्ही आवरलोय, वाजले चार दुपारचे आणि आता आम्ही चाललोय मंदिरात दर्शनासाठी जत्रेमध्ये. तर चला तुम्ही सुद्धा.
मंदिर परिसरामध्ये आम्ही पोचायला आणि तितक्यातच पावसाने सुद्धा हजेरी लावली. तर पावसाचे काही थेंब चालू झाले म्हणून आम्ही फास्टमध्ये मंदिरापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला, कारण आम्ही सोबत छत्री वगैरे काही घेतले नाही. तर पहिल्यांदा आलेलो आहोत आपण मरगाई देवीच्या मंदिराजवळ, तर म मर्याईचं दर्शन घेण्यासाठी. तर बघू शकताय तुम्ही सुद्धा दर्शन घ्या. आणि तिथूनच खालच्या साईडला टेंबलाई देवीचं म्हणजे त्र्यंबोली देवीचं मंदिर आहे. तर इथला जर सविस्तर व्हिडिओ तुम्हाला बघायचा असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मी इथला सेपरेट व्हिडिओ एक नक्की बनवून तुमच्यापर्यंत लवकरच पोहोचवेन. तर कमेंट बॉक्समध्ये पटापट कमेंट करा, तुम्हाला इथला व्हिडिओ बघायचा अस माहिती घ्यायची असेल तर या मंदिराविषयी वगैरे. तर बघू शकताय काही महिलासुद्धा आंबीलच्या घागरी वगैरे घेऊन आलेल्या होत्या. तर इथे नैवेद्य दाखवला जातो आंबील वगैरे पुरणपोळी असा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आणि मंदिराचा सभोवतालचा परिसरसुद्धा बघू शकता, खूप मोठा परिसर आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. इथेच व्हिडिओचा एंड करते. सर्वांना बाय बाय.